नमस्कार. निरामय जीवन हे विशेष कार्यक्रमामध्ये मी शर्वरी जमिनीस तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. अनेकांसाठी संजीवनी ठरलेल्या अशा स्वयंपूर्ण उपचारांविषयी आपण ह्या कार्यक्रमातून जाणून घेतोय, ज्याद्वारे कुठलाही आजार हा बरा केला जाऊ शकतो आणि तोही विना औषध किंवा विना स्पर्श. या उपचारांचे प्रणेते डॉक्टर योगेश चांदोरकर आणि डॉक्टर अमृता चांदोरकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नमस्कार डॉक्टर, तुमचं ह्या कार्यक्रमात मनापासून स्वागत. डॉक्टर, आपण गेले काही भाग मागचे मूत्रसंस्थेविषयी जाणून घेतलं, आज आपण पचनसंस्थेविषयी जाणून घेणार आहोत. तर मुळात पचनसंस्थेच्या आजारांविषयी जाणून घेण्याच्या अगोदर पचनसंस्था म्हटल्यावरती नक्की कुठल्या कुठल्या शरीराच्या अवयवांचा त्याच्यामध्ये समावेश आहे हे आपण जाणून घेऊया असं वाटतं, कारण त्याविषयी आम्हाला बऱ्याच लोकांना अज्ञान आहे.
नक्कीच. कसं आहे, पचनसंस्था ही सगळ्यात शरीरातली महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी संस्था आहे. ह्या संस्थेची सुरुवात आपल्या तोंडापासून होते. अन्नाचा घास आपण घेतो तो आधी तोंडात जातो. आपलं पुरातन शास्त्र सांगतं की कोणताही घास हा 32 वेळा चावला पाहिजे. म्हणजे काय, आलेला घास हा पचण्यासाठी पूर्वतयारी आपलं तोंड करतं. त्याच्यात आपल्या लाळग्रंथींमधून लाळ निर्माण होते, ती लाळ मिसळली जाते आणि ते पचायला लायक केलं जातं. म्हणून तो 32 वेळा चावला गेला पाहिजे. मग तो अन्ननलिकेतून पुढे जातो, तो स्टमकला येतो, त्याच्यावरती लिव्हर तो पूर्ण जे काही आलेलं आहे ते पूर्ण स्कॅन करतं, आवश्यक ती एन्झाईम्स तयार करतं, त्याचं विघटन करतं आणि पुढे लहान आतड्यामध्ये पाठवून देतं. ते आता इथे काय केलं जातं, तर पहिलं अन्नाचं रूपांतर रसामध्ये होतं आणि मग पुढे त्याचे सप्तधातूंमध्ये त्याचं रूपांतर होत जातं. हे रूपांतर हे 53 मीटरचं आतडं करतं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत जिथे जिथे म्हणून आवश्यक आहे तिथे तिथे म्हणून आवश्यक टाकल्या जातात आणि आवश्यक त्या गोष्टी काढून घेतल्या जातात. त्याचा योग्य उपयोग करण्यासाठी त्या शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाठवल्या जातात. हे काम हे 53 मीटरचं आतडं करतं. आणि मग जे काही शिल्लक राहतं त्याला आपण विष्ठा म्हणतो. ते शरीराच्या दृष्टीने टाकाऊ आहे की आता त्यात काहीही शिल्लक नाही शरीरामध्ये घेण्यासारखं. मग ते मोठ्या आतड्यात जातं आणि मोठ्या आतड्यातून ते गुदद्वारावाटे बाहेर टाकलं जातं. ही एवढी मोठी पचन संस्था आहे.
हो,
आणि पचनसंस्था जेव्हा आपण म्हणतो, आता आपण चक्र पण बघतोय, कारण आपली उपचार पद्धती ही चक्रावरती बेस्ड आहे. तर ज्यावेळेला आपण पचनसंस्था म्हणतो त्यावेळेला मणिपूर चक्र हे महत्त्वाचं चक्र आहे की जिथे याचा मेजर कंट्रोल इथे आहे. इतर चक्रांचाही सहभाग त्याच्यामध्ये असतोच, पण मेजरली काय काम करतं तर हे मणिपूर चक्र काम करतं. मणिपूर चक्र जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला ते अग्नितत्वाचं कारक आहे, कारण तो अग्नी ज्या वेळेला योग्य प्रमाणात असतो त्यावेळेला तुमचं पचन व्यवस्थित होतं.
बरोबर.
जेव्हा अग्नी मंद होतो त्यावेळेला तुमचं पचन देखील मंद होतं, व्यवस्थित होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे तो अग्नी हा खूप मॅटर करतो संपूर्ण पचनसंस्थेमध्ये. तो जेव्हा वाढतो त्यावेळेला मग उष्णता वाढते आणि त्याच्याशी रिलेटेड बरेचसे प्रॉब्लेम, मग अगदी ते तोंडापासून, जसं सर म्हणाले की तोंडापासून पचनसंस्था सुरू होते ती गुदद्वारापर्यंत, ॲनसपर्यंत आहे. तर मग जेव्हा हा अग्नी वाढायला लागतो, जेव्हा कमी होतो तेव्हाही प्रॉब्लेम, पचन व्यवस्थित होत नाही म्हणून, आणि जेव्हा हा वाढतो त्यावेळेला मग ती उष्णता वाढल्यामुळे अगदी मग तोंडामध्ये हे अल्सर, माउथ अल्सर सारख्या गोष्टी, अन्ननलिकेला काही जखमा, त्याच्यानंतर पित्त वाढणं, पित्ताचे सगळे त्रास ह्याच्यामध्येच येतात. आणि अदरवाईज आतड्यांमध्ये पण अल्सर्स होणं किंवा मूळव्याध असेल, फिशर असेल, या सगळ्या गोष्टी केव्हा होतात ज्यावेळेला तो अग्नी वाढतो तेव्हा. त्याच्यामुळे जेव्हा आपण काम करतो, स्वयंपूर्ण उपचारांच्याद्वारे आपण जेव्हा काम करतो, आपण जेव्हा परीक्षण करतो, तेव्हा आलेल्या प्रत्येक रुग्णाचं परीक्षण हे ह्या चक्रांद्वारे आणि ह्या 5 तत्वांद्वारे होतं. तुम्ही आजाराचं नाव काहीही सांगा, आपण त्याचं जे परीक्षण करतो हे ह्या तत्वांमध्ये करतो. मग तुम्ही ज्यावेळेला आजाराचं नाव पित्त म्हणता त्यावेळेला आपल्याला काय जाणवतं, तर तो अग्नी वाढलेला आहे, जल कमी झालेलं आहे आणि काही वेळेला स्नायूंमध्ये पण प्रॉब्लेम आलेला आहे. वायू, जर अग्नी कमी झालेला असेल तर वायू वाढायला लागतो आणि त्याचे दुष्परिणाम ठिकठिकाणी दिसायला लागतात. तर आपलं परीक्षण हे 5 तत्वांच्या मार्फत असतं आणि आजाराचं तुमचं नाव काहीही असू दे, जेव्हा आपण ह्या 5 तत्वांच्या माध्यमातून काम करतो त्यावेळेला तो कोणताही आजार हा जागेवर येऊ शकतो.
इथे जेव्हा आपण पचन संस्था म्हणतो, जसं मी तुम्हाला म्हटलं की त्यात अन्नाचं सप्त धातूंमध्ये रूपांतर होतं. आयुर्वेद असं म्हणतो की कोणताही तुम्हाला होणारा आजार हा तुमच्या पोटातूनच जन्माला येतो. म्हणजे जर तुमचं अन्न व्यवस्थित पचलं नाही तर तुमची ताकद कमी होणार आहे. जसं आपण मागच्या भागामध्ये म्हटलं की सप्तधातू, धातू शेवटचा धातू आपण प्रजनन संस्था जेव्हा बघितली तेव्हा प्रजनन संस्थेत ते शुक्र किंवा वीर्य जे आहे ते सातवा धातू आहे, अन्नापासून निर्माण होणारा शेवटचा धातू आहे. ते जर अन्न तेवढं पोषक नसेल किंवा तुमची पचनसंस्था तेवढी कार्यक्षम नसेल तर ते अन्न सातव्या धातूपर्यंत जातच नाही. म्हणजे तुम्हाला होणारा कोणताही आजार हा तुमचं पचन जर व्यवस्थित असेल तर होण्याची शक्यता खूप कमी असते. अन्नातूनच आपल्या शरीराला आत्ता सध्याच्या काळामध्ये ताकद मिळते आणि ही ताकद जर पूर्ण मिळाली तर तुम्ही सक्षम राहता आणि आजारी पडण्याची शक्यता कमी होते.
ह्या पचनसंस्थेच्या संदर्भात अनेक तुम्हाला पेशंट्स येत असतील, त्यांचे अनेक अनुभवही असतील, तर आम्हाला तेही ऐकायला आवडेल.
हो, निश्चितपणे. आता पचनसंस्था जेव्हा म्हणतो ना तेव्हा अगदी माउथ अल्सरपासून मूळव्याधीपर्यंत अनेक केसेस आहेत आणि मेजर पचनसंस्थेचे प्रॉब्लेम हे मेजरली बघायला मिळतात. आता जेव्हा आपण अनुभव म्हणतो तर मला असं वाटतं की पित्ताचे अनेक अनुभव आहेत आणि तसे लोकांनी आपल्याशी शेअर पण केलेले आहेत. एक आत्ता रिसेंटली झालेली केस आहे की IT professional मुलगी, ITमध्ये हे प्रॉब्लेम सध्या खूप आहेत कारण स्ट्रेस लेवल्स आहेत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शिफ्ट ड्युटीज आहेत, हां, खाण्यापिण्याच्या वेळा नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात हे त्रास वाढायला. तर मला वाटतं तिचा अनुभव आपण बघूया, कारण नवीन पिढीला काय काय त्रास होत आहेत ते सगळ्या प्रेक्षकांना कळेल आणि आपण ते कसे बरं करू शकतो तेही कळेल.
बघूया.
नमस्कार, माझं नाव अनुराधा भावसार. मी एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, IT कंपनीत काम करते आणि मला इनिशियली खूप ॲसिडिटीचा त्रास होता, कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी आणि acidity was like hyper acidity. काहीही खाल्लं तरी त्रास व्हायचा. जेवण केलं की जळजळ व्हायची, इवन if पाणी पिलं तरीही मला त्रास व्हायचा. मी याच्यासाठी एक महिने ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली. त्या ट्रीटमेंटमध्ये I was feeling better after 15 days. मग वन मंथनंतर मी ते औषध बंद केलं, पण मग मला लगेच 15 दिवसांनी पुन्हा स्टार्ट झाला तोच त्रास, same. Again I repeated the same treatment for one month, तरी मला काही फरक पडला नाही. त्याच्यामुळे मला ऑफिसमध्ये खूप त्रास व्हायचा, माझं कॉन्सन्ट्रेशन नव्हतं लागत कामात, कारण की मी काहीही खाल्लं लंच ब्रेकनंतर मला खूप त्रास व्हायचा, दोन तास तरी त्रास व्हायचा. सेम त्रास रात्री झोपण्याआधीही व्हायचा. मला रात्री सरळ झोपणं पण खूप मुश्किल जात होतं. I need to sit and rest at night, असं एवढी कंडिशन होत होती. मध्येच एक दिवस मला माझ्या आईनी सांगितलं की निरामय ट्राय कर. मी निरामय सेंटरला गेली, तिथे मी ट्रीटमेंट घेतली. दिवसातून 2 वेळेस मला ट्रीटमेंट घ्यायची होती. तर मला सुरुवातच्या एक 10 दिवसातच बरं वाटलं. म्हणजे मी कोणत्याच गोळ्या घेतल्या नाही, नुसतं ट्रीटमेंटनी मला बरं वाटलं. आणि विदिन सपोज मला कधी इव्हिनिंगला जेवण केल्यावर खूप त्रास झाला तर मी लगेच कॉल करायची आणि मला त्या ट्रीटमेंट झाल्यावर अगदी 5 मिनिटांनी मला बरं वाटायचं ती ट्रीटमेंट झाल्यावर. असं मी 2 महिने कंटिन्युअस ट्रीटमेंट घेतली आणि 2 महिन्यात मला माझा ॲसिडिटीचा त्रास नाहीसा झाला. It completely disappeared. आणि त्यानंतर आता मला जवळपास 8 महिने होत आहेत, त्यानंतर मला ॲसिडिटीचा अजिबात त्रास झाला नाही. So I am very happy and lucky to be in Niraamay Wellness Center. Thank you.
आत्ताच आपण अनुराधा भावसार यांचा अनुभव ऐकला. डॉक्टर, काय सांगाल या अनुभवाविषयी? कारण त्यांना इतका ॲसिडिटीचा त्रास झाला होता की त्या रात्र रात्र बसून काढत होत्या, म्हणाल्या, आडव्याही होऊ शकत नव्हत्या.
पण आडवं झालं ना की ते ॲसिड्स वरती यायला लागतात आणि मग छातीमध्ये, घशामध्येही जळजळ सुरू होते आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागतो आणि तुम्हाला झोप लागूच शकत नाही. आता जे आपण म्हणालो की तरुण पिढीला आत्ता ह्या समस्या भेडसावत आहेत कारण पहिल्यापासूनच त्यांचं पोषण व्यवस्थित होत नाही आहे. जंक फूड आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप लहानपणापासून आहारात असल्यामुळे तुमचं पित्त हे वाढतंच आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जे अन्न आपण खातोय त्याच्यावरती खतांचा, पेस्टिसाइड्सचा इतका भडीमार केला जातोय की त्यातलीच उष्णता म्हणजे मूळच अन्नातली उष्णता ही आत्ता वाढलेली आहे. जर तुम्ही समाजामध्ये बघितलं तर आज 90% प्लस पित्ताचे त्रास आहेत. घरामध्ये प्रत्येकाला पित्ताचा त्रास आहे, कारण जे आपल्यापर्यंत येतं आहे तेच मूळ अग्नी वाढवूनच येतं आहे. तर त्याच्यामुळे हा सगळा बॅलन्स म्हणजे मग ज्यावेळेला उन्हाळा आहे, ज्यावेळेला उष्णता वाढते आहे त्यावेळेला मग भाताची पेज म्हणा किंवा धण्याजिऱ्याचं पाणी म्हणा, या सगळ्या गोष्टींचा आहारामध्ये अवलंब केला पाहिजे, कारण त्यावेळेला उष्णता अजून भडकणार आहे. मग त्यावेळेला जर तुम्ही अशा गोष्टी घेतल्यात तर शरीराला मदत होणार आहे ती उष्णता कंट्रोल करण्यासाठी. तर या गोष्टी देखील आपण जेव्हा रुग्ण आपल्याकडे येतो त्यावेळेला साळीच्या लाह्यांचं पाणी सांगतो आपण, धण्याजिऱ्याचं पाणी सांगतो, भाताची पेज सांगतो.
कानामध्ये कापूस सांगतो. ACमध्ये जर तुम्ही सतत काम करत असाल तर त्या गारठ्याचा पण तुम्हाला त्रास होऊ शकतो आणि तो उष्णता भडकवण्यासाठी पण होऊ शकतो बरं का. म्हणजे आपल्याला असं वाटेल की गारठ्यात काम करतोय, पण ज्या वेळेला ते टेम्परेचर हे तुमच्या बॉडी टेम्परेचरपेक्षा खूप कमी असेल तर शरीर, आपण जसं सर म्हणतात नेहमी की आपण उष्ण रक्ताचे प्राणी आहोत आणि बाहेरचं टेम्परेचर आणि आतलं टेम्परेचर याच्यामध्ये त्याला काहीतरी समन्वय साधावा लागतो. मग जी एक्सेसिव्ह हीट आहे ती शरीराला बाहेर टाकावीच लागते, कारण त्याच्याशी त्याला मिळतं जुळतं घ्यायचं आणि त्याच्यामुळे देखील ही उष्णतेचे त्रास तुम्हाला होऊ शकतात.
बरोबर.
ACमध्ये जेव्हा आपण खूप काळ काम करतो तर त्यावेळेला अशा पेशंटना आणि आत्ता जे बघतात त्यांनाही आपण सांगू की जर खूप काळ ACमध्ये राहणार असाल तर तुम्ही जर डाव्या कानामध्ये कापूस घातला तर त्या गोष्टी त्याचे दुष्परिणाम शरीरावरती होऊ नयेत म्हणून शरीर निश्चितपणे तुम्हाला मदत करू शकतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या टिप्स आपण रुग्णांना देत असतो, आपल्या प्रेक्षकांनाही देत असतो, ज्याचा तुम्हाला फायदा होतो. आता तिने जसं सांगितलं तर तिची उष्ण प्रकृती, पित्त प्रकृती बनली होती. सुरुवातीला त्रास जो असतो तो छोट्या स्वरूपाचा असतो, पण पुढे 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 तो वाढत जातो. पित्तासाठी तुम्ही औषधं घेता आणि जेव्हा तुम्ही औषधं घेता तेव्हा मला टेम्पररी बरं वाटतं, पण प्रत्येक घेतलेली गोळी ही तुमची उष्णता किंवा तुमचं पित्तच वाढवते. त्याच्यामुळे पुढे जाऊन पुन्हा ते वाढतंच. पुढे जाऊन अशी परिस्थिती होते की तुम्ही पित्त प्रकृती बनल्यानंतर तुम्ही पाणी जरी प्यायलात तरी शरीर त्याच्यातून पित्तच वाढवतं. त्याच्यामुळे तुम्ही काहीही करा त्याच्यातून शरीराचं पित्त वाढत जातं. तर ही टेंडन्सी मोडण्यासाठी Swayampurna Upchar काम करतात, कारण ती आता टेंडन्सी बनली आहे, काहीही झालं तर शरीराला काय कळलं की हे वाढवायचं. तर आता ते मोडण्यासाठी आपण जे काम करतो ते फक्त अग्नितत्वावरती नाही, तर त्याच्याबरोबरीने जलतत्व आलं, त्याच्याबरोबरीने पृथ्वीतत्व आलं आणि त्याच्याबरोबरीने वायुतत्व देखील आलं. हा त्रास किती विकोपाला गेला आहे त्याच्यावरती डिपेंड असतं हे प्रत्येक तत्व किती बिघडलं आहे. त्याच्यामुळे परीक्षण हे सगळ्यात महत्त्वाचं आणि त्याच्यानंतर आपण काम सुरू करतो. त्याच्यानंतर आपण जसं ती म्हणाली की बसूनच तिला झोपावं लागत होतं, कारण तिला झोपण्याची पोझिशन तिला शक्यच नव्हती, आडवं झाल्यानंतर तिला त्रास होत होता. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर काय झालं, एक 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 तत्व जसं जागेवर यायला लागलं तसं तसं ही जळजळ कमी व्हायला लागली, तसं तसं हळूहळू पचन सुधारायला लागलं, तसं तसं झोप शांत व्हायला लागली. तर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू हळू सुरू झाल्या. म्हणजे जेव्हा रुग्ण पहिल्यांदा येतो आपल्याकडे त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपण फॉलोअपला बोलवतो. फॉलोअपला जेव्हा बोलवतो तेव्हा तो सांगतो की त्याच्या फिजिकल कंडिशनमध्ये काय फरक पडला आहे आणि आपली जी डॉक्टर्सची टीम आहे ती चेक करते की एनर्जी लेवलला काय फरक पडला आहे. ह्या दोन्ही गोष्टी काही प्रमाणात डिफर असतात. म्हणजे काही वेळेला एनर्जी लेवलमध्ये फरक हा जास्त प्रमाणात जाणवतो आपल्याला, पण तो फिजिकल लेवलला त्याचं कन्व्हर्जन काही वेळेला कमी प्रमाणात असतं. फिजिकल लेवलला तुम्हाला केव्हा जाणवणार आहे, ज्या वेळेला इथे बऱ्यापैकी मोठा बदल होईल त्यावेळेला तो फिजिकलला कन्व्हर्ट होतो. 15 दिवसांनी ते सांगतात की आम्हाला एक 5% 10% फरक आहे. मग जे काही आपण पुन्हा परीक्षण करतो. आता हा फॉलोअप किंवा फीडबॅक का महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक वेळेला चेंजेस जे होतात ते कुठे अजून आपल्याला काम वाढवायचं आहे किंवा कुठे काम कमी करायचं आहे हे त्या वेळेला आपल्याला ठरवता येतं आणि मग ती लाईन ऑफ ट्रीटमेंट तिथून पुढे घेतली जाते. पुढच्या 15 दिवसांनी आपल्याला कळतं की येस आता इथे छान आहे सगळं, पण इथे अजून शिल्लक आहे. मग जर समजा काही वेळेला असं होतं की जर आपण काम करतो आणि काही ठिकाणी बदल म्हणावे तसे घडत नाही आहेत, मग आपल्याला त्यांना प्रश्न विचारावे लागतात, मग काय चुकतंय, मग तुमची दिनचर्या नक्की कशी आहे. मग जर आपण करतोय आणि काही प्रमाणात जर ते कमी होत नाही आहे तर याचा अर्थ आपण कमी करतोय आणि तुम्ही ते वाढवताय.
पण डॉक्टर, इथे मला असं विचारायचं की IT profession ज्या वेळेला असतं त्यावेळेला ती दिनचर्या एकसारखी राहत नाही त्यांची, म्हणजे त्यांना शिफ्टसुद्धा सारख्या त्यांच्या 15 दिवसांनी बदलल्या जातात. तर बॉडीला एकदा आता दुपारच्या शिफ्टची सवय झाली, मग एकदम रात्रीच्या शिफ्टमध्ये काम सुरू होतं, कधी सकाळचं लवकरचं असतं, तर मग त्यांनी बॉडीला घ्यायला सुद्धा प्रत्येक वेळेला त्यामुळे त्यांच्या खाण्याच्या वेळा बदलत असतील, टेन्शन घेण्याची वेळ बदलत असेल किंवा काय, तर मग अशा वेळेला आपण त्यांना कसा सल्ला देतो किंवा कसं मार्गदर्शन करता?
आता जसं तुम्ही म्हणालात की शिफ्ट जर दर आठवड्याच्या आठवड्याला बदलत असतील तर ते शरीरासाठी खूप त्रासदायक असतं. मग त्यावेळेला आपण त्यांना सांगतो की ज्यावेळेला तुमची नाईट शिफ्ट आहे त्यावेळेला तर कंपल्सरी तुमच्या आहारामध्ये दही, ताक ह्या गोष्टींचा समावेश असायलाच हवा, कारण ती हीट जी वाढणार आहे ती मॅनेज करायला शरीराला कुठेतरी मदत होईल.
हो.
त्याच्यानंतर स्ट्रेस हा जो भाग तुम्ही म्हणताय ना, स्वयंपूर्ण उपचारांनंतर स्ट्रेस हा भाग जवळजवळ त्यांच्या आयुष्यातला बऱ्यापैकी कमी होऊन जातो. कारण कुठल्याही गोष्टीचा ताण तुम्हाला केव्हा येतो, जेव्हा तुमच्याकडे त्याचं सोल्युशन नसतं तेव्हा. जेव्हा सोल्युशन आहे तेव्हा ताण नाही येत. आणि आपण त्यांना तेच शिकवतो की सोल्युशन शोधा, ताण घेऊन सोल्युशन्स मिळत नाही, उलट प्रॉब्लेम वाढू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सांगत असतो आणि ट्रीटमेंट करत असतो. त्याच्यामुळे मनाची ताकद पण वाढते आणि त्यांची विचार करण्याची पद्धत पण बदलते.
डॉक्टर, पचनसंस्थेच्या समस्या ज्या आहेत, तर ॲसिडिटी जेव्हा होते त्यावेळेला खूप वेळा असं होतं की अंगावर पुरळ उठतं किंवा लाल होते स्किन, रॅशेस येतात, तर त्याविषयीही जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच. कसं आहे, जेव्हा त्याला शीतपित्त असं म्हटलं जातं आयुर्वेदामध्ये, की तुमचं पित्त कुठे कुठे पसरतं ते रक्तातपासून तुमच्या स्किनपर्यंत जातं आणि त्याचे दुष्परिणाम स्किनवरती दिसायला लागतात. मग गांधी उठतात कोणाला, कोणाला खाज येते, कोणाला पुरळ येतं. तर हा शीतपित्ताचा प्रकार आहे. पित्ताचे अनेक प्रकार आहेत, त्यातला हा शीतपित्ताचा प्रकार आहे. ज्या वेळेला तुमचं पचन व्यवस्थित होत नाही, आता जसं मॅडम मगाशी म्हटल्या की आत्ता जे काही आपण फर्टिलायझर्स वापरतोय किंवा त्याच्यावरती जे काही कीड पडते अन्नावरती त्याच्यासाठी फवारण्या केल्या जातात, तर हे कुठे नाही कुठेतरी त्या अन्नामध्ये मुरतं आहे आणि ते अन्न जे आपल्यापर्यंत पोचतं तेच अग्नी वाढवून पोचतं.
हो
बरं, ते वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्सचे त्याच्यावरती संस्कार झालेले आहेत आणि ती केमिकल्स पचवण्यासाठी म्हणून शरीराला अजून पित्त वाढवावं लागतं. जसं मगाच्या केसमध्ये आपली पेशंट आडवी झाली तरी तिला सुद्धा त्रास होत होता त्याचा.
हो,
तर होतं कसं की एक साधारण आपण व्यवहारातलं उदाहरण बघितलं तर एक भांडं आहे आणि ते जर भरलेलं आहे आणि त्याच्यात एक थेंब जरी पडला तरी काय होईल, तर ते सांडेल.
बरोबर.
कोणतीही गोष्ट तिथे आली आणि त्याच्यासाठी काहीतरी नवीन करायचं झालं, अन्न मी खाल्लं किंवा पाणी प्यालो आणि ते पाणी पचवण्यासाठी कोणतंही अन्न काहीही तुमच्या स्टमकमध्ये जेव्हा येतं तेव्हा ते अन्न म्हणून ॲक्ट होतं आणि ते पचवण्यासाठी याच्यामधून आपल्या लिव्हरमधून अनेक केमिकल्स तयार करून ते टाकले जातात, त्याला आपण पित्त असं म्हणतो. आता ऑलरेडी पित्त जे आहे ते वाढलेलंच आहे आणि ते पचवण्यासाठी अजून पित्त तयार केलं तर त्याचा त्रास होणारच आहे. मग ते हळूहळू पित्त प्रकृतीमध्ये कन्वर्ट व्हायला लागतं आणि त्याचं हेवी पित्तामध्ये रूपांतर होतं. हे मग हे वेगवेगळ्या प्रकारे बाहेर पडतं. लहान आतड्यामधून गेलं तर त्याला भोकं पडतात म्हणा किंवा जखमा होतात म्हणा, मूळव्याधीसारखे त्रास होतात, फिशरसारखे त्रास होतात. वरती आलं तर अन्ननलिकेला त्रास होतो, मग ते जळजळ होते, छातीत जळजळ होते, पुढे जाऊन तिथे जखमा होतात.
जसं आत्ता सर म्हणाले ना की ते रक्तापर्यंत जातं आणि मग काय होतं तर ते स्किनला प्रॉब्लेम होतो. तर हा मेजर प्रॉब्लेम आहे की पित्त वाढल्यानंतर लोकांना खाज येते आणि तिथे असं ते दादड म्हणू आपण किंवा गांधी उठतात. मग आमसुलाचं पाणी लावतो आपण, म्हणजे हे नोन आहे की आमसुलाचं पाणी लावल्यानंतर ते कमी होतं, पण हे वारंवार होत राहतं. म्हणजे पुन्हा एकदा हे सोल्युशन जे आहे ते टेम्पररी सोल्युशन आहे. किंवा आपण औषधं घेतो, आपण गोळ्या घेतो, पुन्हा एकदा हे देखील टेम्पररी सोल्युशन आहे. जोपर्यंत ते तिथून जात नाही, जर ते भांडं भरलेलं आहे तर ते जोपर्यंत रिकामं होत नाही तोपर्यंत ते सॉल्व्ह होणार नाही आहे. कारण त्याच्यामध्ये काहीही केव्हा जेव्हा ते जास्त पडेल तेव्हा ते ओथंबणार आहे, ते ओव्हरफ्लो होणार आहे आणि ते तुम्हाला त्रास देणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा Swayampurna Upchar आपण करतो त्यावेळेला ते आपण रितं करायचा प्रयत्न करतो. जे वाढलेली उष्णता आहे, जे वाढलेलं पित्त आहे ते जागेवर आणतो आपण आणि त्याच्यामुळे बरं वाटतं. वेदपाठक म्हणून आपल्याकडे कोल्हापूरची एक केस होती, त्यांना सेम प्रॉब्लेम होता. वारंवार त्यांना स्किनशी रिलेटेड हे प्रॉब्लेम यायचे, पित्त वाढायचं सतत आणि पित्त वाढल्यानंतर काय व्हायचं तर खाज यायची, पुरळ यायचं, गांधी उठायच्या आणि ते इरिटेशन. आपण कामच नाही करू शकत. जर सतत मला इथे खाजवायचं, इथे खाजवायचं, सगळीकडे खाजवायचं आहे तर मी काहीच करू शकत नाही. काही मी करायला गेले की मला इथे खाज येते, तिथे खाज येते आणि ते इरिटेटिंग होतं. मी बाहेर जाऊ शकत नाही, मी कुणामध्ये मिसळू शकत नाही. तर ह्या त्रास त्यांचा पूर्ण बरा झाला. त्यांच्या यजमानांनी हा शेअर केला आपल्याबरोबर, आपण पाहूया.
नमस्कार, माझं नाव विनोद वसंतराव वेदपाठक. मी कराडमध्ये राहतो. 2011मध्ये माझ्या पत्नी सौ प्रेमा यांना एका अस्थिरोग तज्ज्ञांनी सांगितलं की तुमच्या मानेच्या मणक्यामध्ये खूप गॅप आहे, त्याच्यामुळे तुमच्या उजव्या हातातून मुंग्या येतात, उजवा हात सुमारतो, सुजतो, हात वर करता येत नाही वगैरे वगैरे खूपच तक्रारी होत्या. आम्ही थोडंसं एक दोन वेळा ट्रॅक्शन वगैरे प्रकार केला, पण तेवढ्यापुरतं बरं वाटतंय. नंतर धुण्याची बादली उचलली किंवा वाकून फरशी पुसली की परत आहे तोच प्रकार. मग इतकी वाईट अवस्था व्हायची त्यांची की नाईलाजानं मला ती टॉवेलची गुंडाळी त्यांच्या गळ्याभोवती अशी करकचून बांधून एक 2-3 तास विश्रांती, अगदी म्हणजे स्वयंपाकाच्या पातेल्यात भाजी कोणती शिजत घातली आणि ती शिजली की नाही हे सुद्धा ती बघू शकत नव्हती, इतकी वाईट अवस्था होती. या अवस्थेत आम्ही 5 ते 6 वर्षे या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात फिरत राहिलो. बरेचसेच मसाज वगैरे करून घेतले, ऑर्थोपेडिककडं जातच होतो, शिवाय आयुर्वेदिकही ट्रीटमेंट घेतल्या, झाडपाल्याची औषधं पण लावली, पण तसा फारसा फरक पडत नव्हता. समाधानकारक असं काहीच नव्हतं. 1-2 आठवडे फरक पडायचा, परत पूर्वावस्थेत जात होत्या त्या. शेवटी कंटाळलो होतो. गेल्या 2-4 महिन्यात काहीच ट्रीटमेंट नव्हत्या या वर्षाच्या सुरुवातीला. त्याच्यानंतर 2017च्या मध्यावर म्हणजे साधारण मे ते जूनच्या दरम्यान आम्हाला निरामयचं एक इंटरनेट क्लिपिंग बघायला मिळालं.
त्याच्यानंतर सुरुवातीला परिस्थिती अशी होती की बघूया तरी करून, आपण इतके वर्ष आपण एवढं सगळं केलं तर हे करून बघूया. एक या द्विधा मनस्थितीतच आम्ही इथं कोल्हापूरला अपॉइंटमेंट घेतली, कोल्हापूरला आलो आणि आल्यानंतर आम्हाला अगदी अक्षरशः पहिल्या दिवशी फरक पडला. म्हणजे आम्ही आत जाताना दुखरी मान, दुखरा हात घेऊन आत गेलो होतो, बोललो, चर्चा केली. त्यांनी पहिल्यांदा जी आमच्या मिसेसवर ट्रीटमेंट केली, मी शेजारच्या खुर्चीत बसलेलो होतो, तिची अवस्था बघत होतो. बाहेर आल्यानंतर ती अक्षरशः अशी म्हणजे निश्चित अशी बसली खुर्चीत आणि मी विचारलं की काय वाटतं तुला, तर म्हणली माझा हात आत्ता पूर्ण दुखायचा थांबलाय, माझ्या मानेतून कळा येत नाहीत आणि मला बरं वाटतंय. हे ऐकल्यानंतर मी सुटकेचा निश्वास सोडला. आम्ही निवांतपणे घरी गेलो. त्या दिवसापासून आज अखेर आम्ही रोज त्यांनी सांगितलेल्या वेळेत फोन करतो आणि आम्हाला बऱ्यापैकी त्याच्यातून सुटकारा मिळालेला आहे. Thanks Niraamay, thanks Kolhapur team.
Doctor, काय सांगाल या अनुभवाविषयी?
आता जसं ते म्हणाले तसं की हा वारंवार त्रास होत होता. आपल्याकडे असं होतं की एक कुणीतरी येतं, ते बरं झालं की मग त्यांच्या फॅमिली मेंबर्सच्या देखील ट्रीटमेंट सुरू होतात. तर त्याच्यामुळे ते जेव्हा आले होते त्यांनी हा अनुभव शेअर केला आणि त्यांनी त्याच्यामध्ये हे सांगितलं की पुढे आता अनेक महिने झालेले आहे ट्रीटमेंट बंद होऊन, पण हा त्रास उद्भवलेला नाही. हे का महत्त्वाचं आहे? कारण हा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये असतो की आत्ता ट्रीटमेंट घेतली, बरं वाटलंय, पण ते चिरकाल टिकणार का? तर त्याच्यासाठी ही जे कोणी पेशंट आपल्याला सांगतात, तर जे बरे होऊन गेलेत, तिने पण सांगितलं, अनुराधाने पण सांगितलं की बरं होऊन इतका कालावधी झालेला आहे, दिनचर्या ती आणि तशीच आहे, दिनचर्या बदलली आहे का नाही बदललेली, पण इतक्या कालावधीमध्ये पुढे जाऊनही त्रास उद्भवलेला नाही आहे.
बरोबर. 7 का 8 महिने तिने सांगितलं की तिला काही त्रास झाला नाही.
हे का महत्त्वाचं आहे? कारण आपण जे काम करतो ते मुळावर करतो. कसं आहे, आपल्या शेतामध्ये असं म्हणू आपण की बी पेरलं आणि त्याच्यामध्ये काहीतरी एक विषाचं बी पेरलं गेलं आणि तो विषवृक्ष निर्माण झालेला आहे. तर तो जो विषवृक्ष म्हणजे हा आजार, जर तो आपल्याला काढायचा आहे तर आपण आधी फांद्या छाटायला सुरुवात करतो, त्याचे रिझल्ट दिसायला लागतात की त्याची उंची कमी झाली आहे, हां आता त्याच्या फांद्या कमी झाल्यात, हां मग आपण खोड छाटायला सुरुवात करतो, मग वाटतं मेजर जे प्रॉब्लेम्स होते ते आता कमी झालेत, हां आता हे करता येतं, हे करता येतं, आणि काही वेळेला रुग्ण तिथे थांबतात. हा पुन्हा केव्हा उद्भवू शकतो आजार? जर त्याची मुळं छाटली गेलेली नाही आहेत तर पुढे जाऊन त्यांना धुमारे फुटणार आहेत आणि ते पुन्हा वाढणार आहे. जेव्हा आपण सांगतो की आता ट्रीटमेंट थांबवूया, ते केव्हा सांगतो आपण की आता फांद्या छाटल्या गेल्या, खोड छाटलं गेलं, आता ती मुळं काढायची आहेत मुळापासून, ती पूर्णपणे निघाली पाहिजेत, म्हणजे हे झाड पुन्हा येणार नाही.
बरोबर.
आणि जेव्हा ते पूर्ण निघतं, जेव्हा आपल्याला एनर्जी लेवलमध्ये ह्या पंचतत्वांमध्ये जाणवतं की या स्वच्छ झालेलं आहे, सगळ्या ऊर्जावाहिनी नाड्या क्लीन झालेल्या आहेत आणि ते आपलं आपलं काम आता व्यवस्थित करतात. जर तिथे एवढंसं जरी शिल्लक राहिलं, असं धरून चाला की त्याला ऊर्जा पुरवणाऱ्या ज्या ऊर्जावाहिनी नाड्या आहेत तिथे काहीतरी अनावश्यक ऊर्जा अजूनही शिल्लक आहे, पण कमी झाली आहे, त्याच्यामुळे त्या आता काम करायला लागल्यात का? तर काम करायला लागल्यात, पण त्या 100% काम करायला लागल्यात का? जर त्याच्यामध्ये काहीतरी अजूनही साठलेलं आहे तर ती 100% घेऊ शकणार आहे का?
नाही, ती कदाचित 90% घेऊ शकेल आणि मग पुढे जाऊन ते जे काही साठलेलं आहे ते वाढू शकतं आणि त्रास होऊ शकतो. म्हणून सगळ्यांनी पेशन्स ठेवा. बरं झाल्यानंतर आम्ही कुणाचीही ट्रीटमेंट सुरू ठेवत नाही, ट्रीटमेंट ही बंद होतेच.
डॉक्टर, अजून खूप जाणून घ्यायचं आहे पचनसंस्थेविषयी, पण वेळेअभावी आज इथेच थांबायला लागतंय. तुम्ही आलात आणि आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. बघत रहा निरामय जीवन.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.